Ukadichemodak बनवणं इतकं सोपं असेल असं तुम्हाला कधीच वाटलं नसेल. रेसिपी पूर्ण तंतोतंत फॉलो करा, शेवटपर्यंत बघा, काही स्किप करू नका, तर तुमचे मोदक अगदी माझ्यासारखे लुसलुशीत आणि एकदम चांगले होतील. त्यासाठी आपल्याला सेम प्रमाणामध्ये पाणी आणि तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही कोणतंही घेतलं तरी चालेल, मी रेडीमेडवाला घेतलेला आहे. आता मी दोन कप पाणी घेतलेलं आहे, दोन वाट्या, तर त्याच प्रमाणाने मी पीठसुद्धा घेणार आहे. तर पाणी आपण गरम करायला ठेवलं आहे, तर त्यामध्ये आपण मिक्स करतोय दोन चमच तूप, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ. तर साखर आणि मीठ हे फक्त आपल्याला एक चवीपुरतं घ्यायचं आहे, त्यामुळे ते जास्त मिक्स नाही करायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये पीठ मिक्स करणार आहोत. तर हे घाटायचं वगैरे काही पद्धत नाही, खूप सिंपल आहे. चमच्याने फक्त तुम्ही हलवा आणि त्याला मिक्स करा आणि झाकण ठेवून एक मिनटं फक्त बारीक गॅसवरती ठेवा स्टार्टिंगला. त्यानंतर पुन्हा ते काढून चार मिनटासाठी ठेवायचं आहे, जास्त ठेवायचं नाही. आधी एक मिनिट, नंतर झाकण ठेवून हलवून पुन्हा चार मिनटं तुम्हाला ठेवायचं आहे आणि चार मिनटानंतर गॅस बंद करून एका ताटात हे पीठ काढून घ्यायचं आहे. ताटाला आधी तूप लावायचं आणि नंतर पीठ काढायचं. त्यानंतर हे स्मॅशर तुम्ही बघताय, पोटॅटो स्मॅशर आहे, तर याने तुम्हाला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्मॅशर नसेल तुम्ही तांब्या किंवा ग्लासच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. त्यानंतर तुमचं पीठ जेव्हा तुमच्या हाताला सोचवेल एवढं थंड होईल, त्यानंतर तुम्हाला हाताने चांगलं मळायचं आहे. लक्षात ठेवा, जितकं चांगलं पीठ मळाल तितकी चांगली तुमची पारी बनणार आहे, तितके तुम्हाला ते छान लाटता येईल आणि त्याला अजिबात क्रॅक जाणार नाही. त्यामुळे हे पीठ अतिशय चांगलं मळून घ्यायचं आहे. हाताला तूप लावून लावून तुम्ही मळू शकता, त्यामुळे तुमच्या हातालाही चिटकणार नाही आणि चांगलं मळलं जाईल. आता हे मळून आपण साईडला ठेवून द्यायचं आणि आपण बनवतोय सारण. सारणासाठी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्याला आपल्याला थोडंसं तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, नाही तर ते जर खोबरं कोरडं झालं तर ते अजिबात चांगलं सारण लागत नाही. आता माझ्याकडे पेढे होते आणि थोडीशी काजू कतली होती, तर त्यामुळे मी त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि गूळही आपल्याला याच स्टेजला ॲड करायचं आहे. खोबरं जास्त भाजायचं नाही. आता गूळ चांगला मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक तीन चार मिनटं, दोन ते तीन मिनटातच होऊन जाईल. गूळ पूर्णपणे विरघळला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त शिजवायचं नाही, नाहीतर हे पुन्हा कडक होतं किंवा कोरडं पडतं आणि त्यामुळे याची पूर्ण चव खराब होऊन जाते. त्यानंतर आता आपल्याला हेही मिश्रण थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, या स्टेजला जेव्हा येईल ना तुमचं, तेव्हा तुम्हाला बंद करून टाकायचं आहे. जास्तही तुम्हाला मोकळं करायचं नाही आहे आणि जास्तही चिकट बनवायचं नाही आहे. गूळ हा तुमच्या पद्धतीने घ्या. मी एकास एक घेतलेला आहे, एक वाटी खोबऱ्याला एक वाटी गूळ, कारण हा गूळ जास्त गोड नाही आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. आता आपण मोदक बनवायला सुरू करू. त्याआधी आपण जे पीठ ठेवलं होतं बनवून ते आपल्याला छानपैकी पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. बघू शकता आता किती छान पीठ सेट झालेलं आहे आणि आता तुम्ही याच्या पाऱ्या लाटू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पीठ मळून खूप जास्त वेळ ठेवायचा नाही आहे, पाच ते दहा मिनटं फार तर फार, आणि ते झाकून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही पारी पण लाटताय तेव्हा पहिली पारी लाटत असताना ते बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. आता हे तुम्ही बघा, मी थोडंसं तूप लावून ही पारी लाटून घेते आहे. किती हलक्या हाताने लाटून घेतली आणि पारी फक्त बघा तुम्ही किती सुंदर झाली, एक तरी क्रॅक आलाय का त्याला, किती छान पारी झालेली आहे. अशाच तुम्हाला सगळ्या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याचे मोदक बनवायचे. तर आता कळी मला काही पाडता येत नाही, मी खूप वेळा प्रयत्न केलेला आहे, मला कळीचं मोदक करता येत नाही. सो मी ही ट्रेक काढलेली आहे की असं पकडून पकडून ना वरती सगळं पकडायचं आणि मग वरचा जो शेंटा आहे तो काढून टाकायचा, जेणेकरून हे खाली तुम्हाला हे पण दिसेल की असं पाऱ्या पाडल्यासारखं दिसेल, कळ्या पाडल्यासारखा, आणि मोदकही छान दिसेल. आता आपण तूप लावून केली होती, आता ही दुसरी मी तुम्हाला पिठी लावून करून दाखवते. ही तर अतिशय सोपी आहे. हे बघा, म्हणजे अक्षरशः तुम्ही असं तुम्हाला वाटेल तुम्ही चपात्या लाटताय, इतकी छान पारी झालेली आहे. म्हणजे अक्षरशः खरंच माझं कौतुक करण्यायोग्य आहे मी की मी एवढं छान बनवते आणि येत नाही बायकांना, म्हणजे सहसा लवकर येत नाही स्त्रियांना, तर मला हे खूप छान जमतं. आणि बघा, हे बघा, हे बघा, सोपी पद्धत, म्हणजे अवघड आपल्याकडे काहीच नाही, आपल्या चॅनलवरती अवघड असं काहीच नाही. अरे वा, झाले माझे सगळे बनवून झाले मोदक, एक एक करून मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला उकळायला ठेवूयात. तर वाफेवरती आपले पा मी खाली एक कढाई घेतलेली आहे मोठी आणि त्यामध्ये मग चाळणी ठेवून त्याच्यावरती छान व्हिडिओ काढते म्हणून फक्त हे केळीचं पान ठेवले, अदरवाईज मी रुमालच ठेवते. आणि त्यानंतर मग पाणी बुडवून आपल्याला मोदक ठेवायचे आहेत. आता हे पाण्यात जेव्हा आपण बुडवतो त्यामुळे ते खूप जास्त जास्त सॉफ्ट होतात आणि अजिबात ड्राय पडत नाहीत. आणि तुम्ही बघू शकता मी आता एक मोदक उचलून तुम्हाला दाखवला की पूर्ण छान झालेले आहेत, खाली अजिबात कुठेही कट झालेले नाही आहेत किंवा गळालेले नाही आहेत, चिकट झालेलं नाही. मॅक्झिमम पाच मिनिटच तुम्हाला वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करून थंड झाल्यानंतरच मोदक उचलायचे.